तडपून जावे शिजावरून जाताना, सूर्यासारखे तडपून जावे शिजावरून जाताना, दगडालाही पाझर फुटावा निरोप शेवटी घेताना, दगडालाही पाझर फुटावा निरोप शेवटी घेताना.
बोलू नका, बोलू नका.
मित्रांनो, आज इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आहे. आज आपल्या या शाळेतला शेवटला दिवस. आपण सर्व शिक्षकांचा निरोप घेत आहोत. तर मित्रांनो, आपण आपल्या नव्या व जुन्या आठवणींना ताजे करू. मित्रांनो, मला आठवतं की मी दुसरीमध्ये या शाळेत आली होती. आपण तेव्हा लढून लढून सांगायचे की मला घरी जायचं आहे. आता घरी जायची वेळ आली, निरोप घ्यायची वेळ आली. आता असं वाटतं की शाळेतच शिकावं. तेव्हा घरी जायचं म्हणून रडू यायचं, आता शाळेतच शिकावं म्हणून रडू येतं. इयत्ता चौथीच्या वर्ग शिक्षिका श्रीमती मोहिनी टीचर हे सर्व विषय आम्हाला शिकवायचे आणि ते नीट आम्ही समजून घ्यायचो. आमचे मोहिनी टीचर आमची शिक्षिकाच नाही तर एक मैत्रिणीसारखेच होते. टीचर, तुमची खूपच आठवण येणार. आणि सोनवणे सर पण आम्हाला इंग्रजी व गणित खूपच छान शिकवायचे आणि सरांची पण खूपच आठवण येणार. धन्यवाद.